नमस्कार मित्रांनो, S S C G D मध्ये खूप जास्त जागांसाठी भरती निघालेली आहे, त्यामुळे S S C G D मध्ये तुम्ही नक्की त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आता S S C G D मध्ये फॉर्म भरायचा म्हणल्यावर तुम्हाला S S C G D बद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी पाहिजे की S S C G D मध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तिथे तुम्हाला फॉर्म भरताना एक पोस्ट प्रिफरन्स म्हणून घटक असतो, त्यामध्ये तुम्हाला तुमची पोस्ट निवडायची असती, आवडती पोस्ट, आणि ती पोस्ट तुम्हाला तुमच्या मार्कानुसार भेटत असती. पण बरेच मुलं त्या ठिकाणी ती पोस्ट निवडताना, पोस्टला प्रिफरन्स देताना चुकत असतो चुकत असतात आणि नंतर त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होतो. आता त्याच गोष्टीबद्दल आपण जास्त डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्याचबद्दल बाकीची S S C G D बद्दल जी काही माहिती आहे की नेमकं याच्यामध्ये जागा किती आलेल्या आहे त्या तर आपल्याला माहितीच आहे आणि पुढे आपण त्याबद्दल बोलणार सुद्धा आहे डिटेलमध्ये. त्याच्यानंतर अभ्यासक्रम का असतो, निवड प्रक्रिया कशी होते, यामध्ये S S C G D चा फॉर्म तुम्हाला भरायचा असला तर पात्रता काय पाहिजे, कोणतं क्वालिफिकेशन पाहिजे, त्याच्यानंतर याच्यामध्ये हाईट किती पाहिजे, त्याचबरोबर छाती किती पाहिजे, त्याच्यानंतर बघा परीक्षा पद्धत काय असते, विषय कोणकोणते असतात, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते पाहिजे आणि S S C G D मध्ये जे काही तुम्हाला एकशे साठ मार्काचा पेपर असतो त्यापैकी किती कट ऑफ लागत असतो, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज बोलणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या मुलांचं मोटिवेशन असलेली गोष्ट की पगार किती असतो, कारण सगळ्यांना ती उत्सुकता असते की नेमकं S S C G D मध्ये माझं सिलेक्शन झाल्यानंतर माझा पगार त्या ठिकाणी किती असणार. या सगळ्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार, आपण आज त्या ठिकाणी सगळी माहिती जाणून घेणार आहे. याच्यामध्ये जे काही वेगवेगळे C I S F, B S F, C R P F, त्याच्यानंतर A R, Assam Rifles, S S B, S S F हे सगळे जे काही वेगवेगळे पद असतात त्या पदांमध्ये काय काय काम करावं लागत असतं, काय काय त्या पदा पदाबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहे. आता बघा जाहिरातीबद्दल आपण माहिती बघूया. आपल्याला माहिती आहे दरवर्षी तुमची सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये जाहिरात येत असते S S C G D ची, बरोबर आहे. या वर्षी थोडीशी जाहिरात लेट आलेली आहे. ज्यावेळेस आपली जाहिरात त्या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये येत असती त्यावेळेस तुमची परीक्षा जानेवारी फेब्रुवारी मध्ये होत असती. मागच्या वेळेस सुद्धा नोटिफिकेशन ऑक्टोबर मध्ये आलं होतं आणि तुमची जाहिरात तुमची जी काही परीक्षा आहे ती परीक्षा फेब्रुवारी या महिन्यामध्ये झाली होती. यावेळेस जे काही तुमची जाहिरात आहे ती डिसेंबर या महिन्यामध्ये आली, त्यामुळे परीक्षा थोडीशी लेट होणार आहे. त्यांनी तिथे दिलेलं आहे की फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान दोन हजार सव्वीस मध्ये तुमची परीक्षा होऊ शकते. आता परीक्षा शक्यतो तुमची मार्च किंवा एप्रिल या महिन्यामध्ये होऊ शकते, त्यामुळे भरपूर सारा वेळ तुमच्याकडे अजून आहे. चार ते पाच महिने तुमच्या हातामध्ये आहे. या चार ते पाच महिन्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे नियोजन जर केलं तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी जी काही आपली S S C G D भरती आहे तर S S C G D भरतीमध्ये त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगले मार्क येणार आणि S S C G D मध्ये तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं. आता बघा इथं एक बारा दोन हजार पंचवीस पासून तुमची जी काही फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे, म्हणजेच एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही S S C G D भरतीचा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या की तुम्हाला तुमची जी काही परीक्षा आहे ती फेब्रुवारी ते एप्रिल या दरम्यान होऊ शकते. आता आपण बोलूया सगळ्यात महत्वाचं म्हणजे जागांबद्दल. इथं तुम्हाला जागांचा आकडा दिसतोय पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी एवढ्या जागा. जागा किती आलेल्या आहे तर पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी एवढ्या जागा आलेल्या आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला एक सोपीशी गोष्ट मी दाखवतो, त्याच्या अगोदर आपण जे काही वेगवेगळ्या पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये किती किती जागा आहे त्या बघू. इथं तुम्हाला दिसतंय की बीएसएफच्या सहाशे सोळा जागा आहे, पण बीएसएफ ची खूप जास्त गरज आपल्याला आपल्या सिक्युरिटीसाठी, संरक्षणासाठी लागत असते, त्यामुळे नक्कीच या जागा वाढतील. त्याच्यानंतर बघा इथं चौदा हजार पाचशे पंच्याण्णव जागा तुम्हाला सीआयएसएफच्या दिलेल्या आहे, त्यानंतर त्या ठिकाणी वाढू शकणार नाही किंवा वाढतीलही, पण इथं अगोदरच त्यांनी ज्या काही जागा दिलेल्या आहेत त्या वाढवून दिलेल्या आहेत चौदा हजार पाचशे पंच्याण्णव, म्हणजे पंचवीस हजार पैकी सगळ्यात जास्त जागा कशाच्या आहे तर सीआयएसएफच्या आहे. आणि सर्वात जास्त निवडली जाणारी, प्रिफर केलेली जी काही पोस्ट आहे ती म्हणजे सीआयएसएफ. म्हणून या S S C G D भरतीमध्ये सगळ्यात जास्त जागा सुद्धा त्या आहे, म्हणून खूप जास्त खूप मोठी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आहे जर तुम्हाला S S C G D मधून सीआयएसएफ हे पद निवडायचं असेल किंवा मिळवायचं असेल तर. इथं तुम्हाला पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी एवढ्या टोटल जागा दिसत असल्या तरी ह्या जागा वाढणार आहे, म्हणजे ह्या जागा पन्नास हजार पर्यंत जाऊ शकतात, साठ हजार पर्यंत जाऊ शकतात, सत्तर हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतात. त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगतो बघा, दोन हजार बावीस मध्ये तुमची जी काही S S C G D ची भरती आली होती, ज्यावेळेस जाहिरात आली होती जाहिरातीमध्ये जागा किती होत्या तर चोवीस हजार जागा होत्या, जाहिरातीमध्ये चोवीस हजार जागा होत्या. नंतर ही वॅकन्सी वाढली होती आणि पन्नास हजारापर्यंत गेली होती. आता एक्झॅक्टली पन्नास हजार होत्या नाही तर चारशे पाचशे वर असतील आणि इथं चोवीस हजाराच्या चारशे पाचशे त्या ठिकाणी जागा वरती असणार आहे. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये भरती आली होती, अगोदरच त्यांनी ज्या काही जागा आहे त्या वाढवून दिल्या होत्या आणि त्या जागा तेवढ्याच राहिल्या होत्या, म्हणजे अगोदरच सेहेचाळीस हजार एवढ्या जागा आल्या होत्या, नंतर सुद्धा तेवढ्याच राहिल्या होत्या. पण बाकीच्या वर्षी तुम्ही बघू शकता दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे मागच्या वर्षी जाहिरातीमध्ये एकोणचाळीस हजार जागा आल्या होत्या, नंतर ह्या जागा वाढून त्रेपन्न हजारापर्यंत गेलेल्या आहे. त्याच्यानंतर पुढे दोन हजार सव्वीस ला म्हणजे आता जी काही ऍड आलेली आहे त्याच्यामध्ये पंचवीस हजार एवढ्या जागा दिलेल्या आहे, पण या ज्या काही जागा आहे शंभर टक्के त्या ठिकाणी वाढणार आहे. या जागा पन्नास हजार होऊ शकतात, साठ हजार होऊ शकतात, सत्तर हजार सुद्धा होऊ शकतात. कारण वेगवेगळ्या माहितीच्या द्वारे असं वाटतंय की इथं तुमचे जे काही रेल्वे पोलीस फोर्स आहे म्हणजे आरपीएफच्या ज्या काही चार पाच हजार जागांचं नोटिफिकेशन येत असतं तर त्या जागा सुद्धा या ठिकाणी वाढणार आहेत. म्हणजे S S C G D मार्फत ती जी काही भरती आरपीएफ ची ती होणार आहे आणि त्या जागा इकडे ऍड होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की बीएसएफच्या जागा नक्कीच त्या ठिकाणी जास्त असतात आणि जास्त इथं सहाशे सोळा जरी दिसलेल्या असल्या तरी ह्या जागा नक्की वाढणार आहे. सगळ्या जागा त्या ठिकाणी वाढल्यानंतर तुमच्या ज्या काही एकूण जागा आहे ती या आकड्यांमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतात. त्यामुळे जागांबाबत टेन्शन घेऊ नका की जागा कमी आहे, जास्त मार्क घ्यावे लागतील, कटऑफ एवढा लागेल. कटऑफ आता दरवर्षी जो काही कटऑफ आहे तो कधी वाढत असतो, एखाद्या वर्षी कमी होत असतो, पण जास्त करून तो जो काही कटऑफ आहे ते कटऑफ वाढतच असतो. आता बरेच मुलं S S C G D ची तयारी करताय. जे मुलं S S C G D ची तयारी करत असतील त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर S S C G D ची तयारी करायची असेल तर आपल्याकडे S S C G D ची जी काही बॅच आहे ती बॅच उपलब्ध आहे. आता बघा इथं तुम्हाला दिसतंय S S C G D मधली मराठी माध्यमची बॅच. कोणती बॅच आहे तर मराठी माध्यमची ही बॅच आहे. जस्ट अ मिनिट, आता बघा, S S C G D मध्ये मी तुम्हाला जागाबद्दल सगळी माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आपण बॅच बद्दल थोडंसं बोलू. आता S S C G D ची तयारी करायची तुम्हाला म्हणल्यावर तुम्हाला S S C G D बद्दल जे काही योग्य मार्गदर्शन आहे ते योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नाही तर बऱ्याच गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतात. आता बघा, इथं तुम्हाला दिसतंय की ही जी काही बॅच आहे तर मराठी माध्यम मधून शिकवली जाणारी एकमात्र बॅच आहे. महाराष्ट्रामधली अशी एकमेव बॅच आहे की तिथं तुम्हाला मराठी माध्यम मधून शिकायला भेटणार आहे. तुम्हाला जो काही पेपर दिला जात असतो तो तीन भाषांमध्ये दिलेला जात असतो. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी झालं, त्याच्यानंतर इंग्लिश झालं, या दोन भाषांमध्ये एक झाली तुमची हिंदी भाषा. या तीन भाषांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पेपर देत असता. मागच्या वेळेस ज्या काही भरत्या येत होत्या त्यामध्ये तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश या दोनच भाषा होत्या आणि दोन भाषांमधून एका भाषेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एका माध्यमामधून पेपर देता येत होता. पण आता जो काही तुमचा पेपर आहे, आता जो काही पेपर आहे तो तुमचा तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा देता येतोय. जसं तुम्ही पोलीस भरतीचं गणित बुद्धिमत्ता मराठीमध्ये सोडवता, मराठीमध्ये पेपर देता, तसंच तुम्हाला S S C G डीचं जे काही गणित बुद्धिमत्ता आहे, त्याचबरोबर अजून एक विषय म्हणजे जीके, तर हे तीन जी ते तीन जे काही विषय आहे ते तुम्हाला मराठी माध्यममधून सोडवता येणार आहे. राहिला एक ऑप्शनल विषय तो म्हणजे हिंदी आणि इंग्रजी ग्रामर. तर बरेच मुलं आपले महाराष्ट्राचे हिंदीलाच प्रेफर करत असतात, कारण हिंदी त्यांना चांगल्या प्रकारे समजत असती आणि इंग्रजी व्याकरण त्या ठिकाणी अवघड जात असतं. हे सगळे विषय तुमचे या ठिकाणी समाविष्ट असणारे आपल्या बॅचमध्ये. गणित बुद्धिमत्तावरती खूप जास्त फोकस दिला जाणार आहे, कारण फिक्स मार्क देणारे टॉपिक इथून येत असतात, प्रश्न इथून येत असतात. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानचे जे काही टॉपिक आहे, आता इथं सामान्य ज्ञान तुम्हाला थोडंसं सेंट्रलचं विचारत असतात, म्हणजे भारताचा इतिहास झालं, त्याचबरोबर जगाचा इतिहास, जगाचा भूगोल याच्यावरती फोकस दिला जात असतो. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये कव्हर केलेल्या आहे आणि या बॅचमध्ये तुम्हाला हिंदी व्याकरण शिकवलं गेलेलं आहे. हिंदी व्याकरणावरती प्रश्न येत असतात म्हणून ठीक आहे. हे चार विषय तुम्हाला डिटेलमध्ये शिकायला भेटणार आहे. आणि मराठी माध्यम मधून बेसिक टू ऍडव्हान्स बॅच आहे, एस एस सीच्या पॅटर्न नुसार ही बॅच आहे. दररोज तीन तास लाईव्ह तुमचे त्या ठिकाणी लेक्चर होणार आहे आणि हे सगळे लेक्चर जे अगोदर झालेले लेक्चर आहे ते लेक्चर तुम्हाला या ठिकाणी रेकॉर्डेड असणार आहे, ते नंतर तुम्ही पाच वेळा पाहू शकतात. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला ऑफरमध्ये जी काही फीस असणार आहे, ऑफरमध्ये फीस असणार आहे बघा दोनशे रुपये. किती सांगितलं मी, तर दोनशे रुपये फीस असणार आहे तुम्हाला ऑफरमध्ये. आणि ही ऑफर पुढच्या सहा ते सात दिवस चालू आहे. सहा ते सात दिवस तुम्हाला S S C G D ची जी काही फीस आहे ती किती असणार आहे, दोनशे रुपये असणार आहे. इथं जर तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर आपलं महाराष्ट्र अकॅडमी हे ऍप आहे, Maharashtra academy app download करा किंवा एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ हा जो काही नंबर आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, बॅच संबंधित सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे आणि एकदम point to pattern point to point pattern नुसार तुम्हाला शिकवलं जाणार आहे, जेणेकरून ह्या बॅचचा तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सराव केला तर नक्की तुमचं त्या ठिकाणी selection S S C G D मधून होऊ शकतं. शैक्षणिक अर्हता म्हणजे शैक्षणिक पात्रता जर आपण बघितली तर दहावी पास एवढी पात्रता आहे. किती, जर तुम्ही दहावी पास असतील दहावी पास असणारा कोणत्याही कॅटेगरी मधला कोणताही विद्यार्थी S S C G D साठी अप्लाय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. इथं तुम्ही फक्त दहावी पास पाहिजे, इथं टक्केवारीची वगैरे कोणतीच अट या ठिकाणी नाही. त्याच्यानंतर आपण आता कागदपत्राबद्दल इथंच बोलून घेऊ की कागदपत्र कोणते लागणार आहे. वेगवेगळ्या भरत्या तुम्ही देत असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे कागदपत्र लागत असतात. त्याच प्रकारे सारखेच कागदपत्र इथे जे काही कॉमन असतात, तुमचं आधार कार्ड झालं, फोटो झालं, सिग्नेचर झालं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे डोमिसाईल. आता इथे ही सेंट्रल भरती असली तरी तुम्हाला डोमिसाईलचं त्या ठिकाणी सर्टिफिकेट लागणार आहे, म्हणजे रहिवासी लागणार आहे तुमच्या महाराष्ट्र राज्याचं, कारण तुमचा जो काही कट ऑफ लागत असतो तो राज्यानुसार लागत असतो. कशानुसार लागत असतो? राज्यानुसार. त्यामुळे डोमिसाईल इथं खूप जास्त महत्वाचा असणार आहे. त्याच्यानंतर बाकीचे तुम्हाला जे काही महत्वाचे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट मी सांगून दिलेले. त्याच्यानंतर तुमचं जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते कास्ट सर्टिफिकेट इथं तुम्हाला लागणार. त्याच्यानंतर जर तुम्ही ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरणार असाल तर ते ईडब्ल्यू एसचं इकॉनॉमिकली विकर सेक्शनचं जे काही सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागू शकतं. हेच महत्वाचे कागदपत्र आहे आणि एवढेच कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. दहावी पास वरती भरती आहे म्हणून दहावीचं मार्कशीट आणि दहावीचं जे काही बोर्ड सर्टिफिकेट आहे, दहावीचं प्रमाणपत्र, हे दोन्ही तुम्हाला फॉर्म भरण्याच्या वेळेस त्या ठिकाणी लागणार आहे. हे महत्वाचे कागदपत्र, तेवढे कागदपत्र असले तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर आपण या भरतीमध्ये विषय कोणकोणते ते बघूया. अगोदरच तुम्हाला सांगितलेले की तुम्हाला गणित असणारे, बुद्धिमत्ता असणारे, त्याच्यानंतर हिंदी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण हे दोन्ही तुम्हाला ऑप्शनल असणार आहे. म्हणजे तुम्ही एकतर हिंदी व्याकरण मधले प्रश्न सोडू शकतात किंवा इंग्रजी व्याकरण मधले प्रश्न सोडू शकतात. तुम्हाला हिंदी व्याकरण सोपं वाटत असलं, कारण जास्त तुम्हाला हिंदी व्याकरण हे शब्दार्थ विचारत असतात, तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा असतं. मग जो विषय तुम्हाला सोपा वाटला त्या विषयाचे प्रश्न तुम्ही सोडवू शकतात. आपल्या बॅचमध्ये आपण हिंदीवरती फोकस ठेवलेला आहे, कारण पैकीच्या पैकी मार्क हा विषय मिळवून देत असतो तुम्हाला. त्याच्यानंतर जीके जीएस, जीके जीएस मध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र म्हणजे ज्याला आपण राज्यशास्त्र म्हणत असतो, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याच्यानंतर करंट अफेअरचे तीन चार प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारणार आहे, म्हणजे चालू घडामोडीचे तीन ते चार प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर एकदम सेफी मागच्या झालेले प्रश्न विश्लेषण केले तुम्ही तर बऱ्याच गोष्टी लक्षात येतात की बाबांनो या विषयावरती विशिष्ट प्रश्न विचारलेले, विशिष्ट घटक वारंवार विचारलेले आणि या सगळा पॅटर्न आणि त्याच पॅटर्ननुसार आपण तुम्हाला शिकवलेले की ह्या घटकावरती प्रश्न विचारत असतात तुम्हाला, हा महत्वाचा घटक आहे. या सगळ्या गोष्टी बॅच मध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे. बॅच एकदा बघा, बॅच मधले डेमो लेक्चर एकदा बघा, तर बऱ्याच गोष्टी तुमच्या लक्षात येतील की आपली ती काही बॅच आहे तर ती बॅच किती महत्वाची आहे. त्याच्यानंतर परीक्षा पद्धत बघा. परीक्षा पद्धत मध्ये तुम्हाला आता लगेच सांगून देतो, सांगितलं विषय कोणकोणते असतात, गणित, बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर आपलं जी के जी एस, त्याच्यानंतर हिंदी व्याकरण घेऊ आपण इथं, हिंदी म्हणा किंवा इंग्रजी व्याकरण. बघा तुम्हाला परीक्षा पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाचं वीस वीस प्रश्न असतात, गणिताचे वीस प्रश्न, बुद्धिमत्ताचे वीस प्रश्न, जी के जी एस चे वीस प्रश्न आणि हिंदी किंवा इंग्रजी व्याकरणाचे वीस प्रश्न. आणि एका प्रश्नासाठी तुम्हाला दोन मार्क असतात, म्हणजे वीस प्रश्न तर चाळीस मार्कासाठी गणित, चाळीस मार्कासाठी बुद्धिमत्ता, चाळीस मार्कासाठी जी के जी एस आणि चाळीस मार्कासाठी हिंदी किंवा इंग्रजी व्याकरण, असा टोटल एकशे साठ मार्काचा तुमचा पेपर असतो. आणि पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला एक तास एवढा वेळ असतो. सगळ्यात महत्वाचं इथं एक तास हा वेळ, साठ मिनिटाचा वेळ.
किती वेळ असतो तुम्हाला? तर एक तास वेळ असतो. एका तासामध्ये तुम्हाला हे सगळे प्रश्न सोडवायचे असतात, म्हणून हा जो काही वेळ आहे तो महत्वाचा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला खूप जास्त सराव लागणार आहे, कारण वेळ तुमच्याकडे कमी आहे. त्या वेळेमध्ये तुम्हाला ऐंशी प्रश्न सोडवायचे, मग ऐंशी प्रश्न साठ मिनिटांमध्ये सोडवणं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रॅक्टिस लागणार आहे आणि प्रॅक्टिस गणित बुद्धिमत्ताची जास्त करावं लागणार आहे, कारण इथं तुमचा वेळ जात असतो. आणि गणित बुद्धिमत्ता वारंवार तुम्हाला त्याच त्याच घटकावरती विचारलेले प्रश्न आहे, सगळे घटक तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेले की ह्या घटकावरती प्रश्न विचारत असतात आणि टू the point तुम्हाला बॅचमध्ये शिकवलेले, कारण त्या टू the point वरतीच आपला फोकस असतो, बाकीच्या गोष्टीवरती किंवा बाकीच्या घटकावरती आपला वेळ वाया जात नाही. बघा हा पॅटर्न, ही परीक्षा पद्धत तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर या गोष्टी लक्षामध्ये घ्या. तुम्हाला तिकडे गणित बुद्धिमत्ता, इकडे सुद्धा गणित बुद्धिमत्ता आहे. तिकडे जर तुम्ही गणित बुद्धिमत्ता चांगला केलेला असला तर इकडे थोडासा त्याचा फायदा होणारच आहे तुम्हाला, फक्त थोडासा एक्स्ट्रा लेवलचं तुम्हाला करावं लागणार आहे दोन तीन टॉपिक बास. त्याच्यानंतर जर मराठी व्याकरण केलेलं असलं तर हिंदी व्याकरण सहज लक्षात येत असतं मराठी व्याकरण केलेलं असलं, कारण लहानपणापासून तुम्ही बऱ्याच वेळा हिंदी हिंदी बोलणं प्रत्येकाला जवळपास महाराष्ट्रातल्या व्यक्तीला येतच असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर जी के जी एस चे जे काही प्रश्न आहे, तुम्ही पोलीस भरतीला जसं जी के जी एस चा अभ्यास करत असाल त्याच प्रकारे जी के जी एस चा जो काही अभ्यास आहे किंवा जी के जी एस वरतील जे काही प्रश्न आहे ते प्रश्न आपल्या S S C G D भरतीमध्ये विचारत असतात. फक्त तिकडे महाराष्ट्रावरती फोकस दिला जात असतो पोलीस भरतीमध्ये, तर इथं सेंट्रल लेवलवरती किंवा जगाचा इतिहास झालं, जगाचा भूगोल झालं, तर ह्या गोष्टीवरती फोकस दिला जात असतो. त्याच्यानंतर निवड प्रक्रिया बघा कशी होते. आता निवड प्रक्रियेमध्ये तुमचे तीन स्टेज असतात. सगळ्यात पहिला असतो बघा तुमचा लेखी लेखी परीक्षा असते. लेखी परीक्षा तुम्हाला सांगितलं मी एकशे वीस गुणांची तुमची सॉरी एकशे साठ गुणांची लेखी परीक्षा असते. यामध्ये ऐंशी प्रश्न विचारले जातात. एक प्रश्न दोन मार्कासाठी असतो, म्हणजेच एकूण एकशे साठ मार्काची लेखी परीक्षा असते. अगोदर लेखी परीक्षा होत असते, लेखी परीक्षेचा एक कटऑफ लावला जात असतो, म्हणजे तुमच्या ज्या काही एकूण जागा आहेत त्या जागाला धरून तो कटऑफ लावला जात असतो. एकशे साठ पैकी तो कटऑफ साधारणतः नव्वद पंच्याण्णव मार्कापर्यंत लागत असतो. मागच्या वेळेचा ओपनचा कटऑफ लागला होता बघा एक्क्याण्णव मार्कावरती. किती मार्कावरती? एक्क्याण्णव मार्कावरती. म्हणजे जर तुम्हाला याच्यानंतर फिजिकल द्यायचं असेल, मैदानी द्यायची असेल, तर त्यासाठी तुम्हाला जो काही एकशे साठ पैकी कटऑफ आहे तो मागच्या वेळेस लागला होता एक्क्याण्णवचा ओपनसाठी. बाकीचे ओबीसी झाले किंवा एस सी एस टी झाले तर त्यांच्यासाठी दोन चार पाच मार्क इकडे तिकडे होत असतात, म्हणजे कमी येत असतात. ठीक आहे. अशा पद्धतीने तुमचा फिजिकलचा कटऑफ लागला होता. फायनल कटऑफ किती लागत असतो त्याबद्दल सुद्धा आपण त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. लेखी परीक्षा झाल्यानंतर असते बघा तुमची मैदानी, म्हणजेच काय असतं तुमचं फिजिकल असतं, बरोबर आहे. या फिजिकल मध्ये तुम्हाला रनिंग असते. किती रनिंग असते? तर तुम्हाला रनिंग असते बघा पाच किलोमीटर. पाच किलोमीटर म्हणजेच पाच हजार मीटर असतं. आणि हे पाच हजार मीटर कोणासाठी असतं? तर मेलसाठी असतं, पुरुषांसाठी, मुलांसाठी. पाच हजार मीटर म्हणजेच पाच किलोमीटर तुम्हाला मारायचे बघा चोवीस मिनिटांमध्ये. याच्यासाठी तुम्हाला मार्क नसतात, तर हे क्वालिफाईंग असतं. तुमचं जे काही फायनल मेरिट लागत असतं ते पेपरच्या मार्कांच्या आधारावरच लागत असतं. तुमची जी काही मैदानी चाचणी असते ती एकदम क्वालिफाईंग असते. म्हणजे चोवीस मिनिटाच्या आत जर तुम्ही पाच किलोमीटर आले तर तुमची मैदानी चाचणी त्या ठिकाणी सक्सेसफुल झाली. हे कोणासाठी असतं? मेलसाठी. आणि बाकीच्या ज्या काही महिला आहेत त्यांना सोळाशे मीटर असतं, म्हणजे एक पॉईंट सहा किलोमीटर असतं. आणि यांच्यासाठी टायमिंग असतो साडेआठ मिनिटाचा, आठ मिनिट तीस सेकंद. साडेआठ मिनिटामध्ये त्यांना सोळाशे किलो सोळाशे मीटर त्या ठिकाणी मारायचं असतं, सोळाशे मीटर रनिंग एवढी करायची असते, त्यावेळेस ते क्वालिफाय होत असतात पुढच्या स्टेट स्टेजसाठी म्हणजे मेडिकलसाठी. जर पुरुषांनी चोवीस मिनिटांमध्ये ज्या ज्या पुरुषांनी पाच किलोमीटर क्वालिफाय केलं, ज्या ज्या महिलांनी साडेआठ मिनिटांमध्ये सोळाशे मीटर क्वालिफाय केलं, ते क्वालिफाय झालेले स्टुडंट नंतर मेडिकलसाठी जात असतात, त्यांचं मेडिकल होत असतं. नंतर मेडिकल झाल्यानंतर पुढे मग काय असतं तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर म्हणजे त्याच्या अगोदर तुमचं एक मेरिट लावल्या जात असतं, मेडिकलच्या मेडिकल झाल्यानंतर एक फायनल मेरिट लावल्या जात असतं. त्या फायनल मेरिटमध्ये जर तुमचं नाव आलं तर त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं. फायनल जो काही कट ऑफ आहे तो तुमचा आता वॅकन्सीनुसार लागत असतो, पेपरच्या डिफिकल्टीनुसार लागत असतो. एकशे साठ पैकी एकशे दहा मार्कावरती जवळजवळ तुम्हाला बीएसएफ भेटत असतं. मागच्या दोन तीन वर्षांच्या अनालिसिस वरून तुम्हाला सांगतोय, ठीक आहे. मागच्या वर्षी थोडासा जास्त गेला होता, एकशे सतरा अठराच्या समथिंग काहीतरी गेला होता, तिथं तुम्हाला बीएसएफ हे पद त्या ठिकाणी भेटलं होतं. आता बघा उंची आणि छाती, जे काही मेल कॅन्डिडेट आहे त्यांना एकशे सत्तर सेंटीमीटर एवढी उंची लागणार आहे, ज्या काही फिमेल कॅन्डिडेट आहे त्यांना एकशे सत्तावन्न सेंटीमीटर एवढी त्या ठिकाणी छाती बनण्यापेक्षा मेल कॅन्डिडेट म्हणजे पुरुषांसाठी एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी एकशे पन्नास एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट लागणार आहे, ठीक आहे. आणि जर तो जो काही मेल आहे तो एस टी कॅटेगरीमध्ये असेल किंवा ती जी काही फिमेल आहे ती एस टी कॅटेगरीमध्ये असेल तर त्यांना त्या ठिकाणी हाईटमध्ये सूट भेटती, म्हणजेच एकशे सत्तर लागणार नाही तर एकशे बासष्ट पॉईंट पाच लागणार आहे पुरुषांसाठी आणि एकशे पन्नास सेंटीमीटर लागणार आहे महिलासाठी. फक्त एक कोणासाठी तर एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जी एस टी कॅटेगरी असेल त्यांना एस एस सी जी डी मध्ये हाईट किती एकशे बासष्ट पॉईंट पाच आणि ज्या मुली S S S T category मधल्या त्यांना जे काही हाईट लागणार आहे ती लागणार आहे बघा एकशे पन्नास सेंटीमीटर. आणि त्याच्यानंतर बघा जे काही आपले ओपन मधले किंवा बाकीच्या जे काही वेगवेगळ्या कॅटेगरी सगळ्या त्यांच्यामध्ये हाईट त्या विद्यार्थ्यांसाठी लागत असते एकशे सत्तर सेंटीमीटर आणि महिलांसाठी लागत असते एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. आता छातीबद्दल बोललं तर छाती लागणार आहे बघा ओपन साठी ऐंशी सेंटीमीटर, फुगवून लागणारे पाच सेंटीमीटर जास्त म्हणजेच पंच्याऐंशी सेंटीमीटर. आणि जे काही एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी पाच सेंटीमीटर सवलत असती आणि फुगवून लागणारे ऐंशी सेंटीमीटर, म्हणजे पंच्याहत्तर सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून लागणारे त्या ठिकाणी ऐंशी सेंटीमीटर, ठीक आहे. आलं या गोष्टी लक्षात ठेवा तुमच्या या ठिकाणी. तर हे आलं तुमचं मुलांसाठी लागणारी त्या ठिकाणी छाती आणि उंची किती लागत असते त्याबद्दल सुद्धा तुमच्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया आपण आता संपूर्ण अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रमाबद्दल बोलल्या गेलं तर गणित, बुद्धिमत्ता, हिंदी व्याकरण आणि त्याच्यानंतर तुमचा जीके जीएस हे चार विषय. आता गणितामध्ये जे काही तुम्हाला टॉपिक विचारले जाणार आहे तर ते टॉपिक वारंवार जसे विचारले जात असतात त्याच पद्धतीचे टॉपिक आहे. टॉपिक कोणकोणते लगेच आपण डिस्कस करूया. बघा आता बघा संख्या व संख्यांचे प्रकार, संख्या व संख्यांचे प्रकार, त्याच्यानंतर L C M S C F म्हणजेच लसावी मसावी, त्याच्यानंतर तुमचा लसावी मसावी झालं, त्याच्यानंतर शेकडेवारी टक्केवारी जो काही टॉपिक आहे, त्याच्यानंतर तुमचा रेल्वे वेगवेगळे अंतर ज्याला आपण म्हणत असतो, त्याच्यानंतर काम काळ ह्या टॉपिकवरती जास्तीत जास्त प्रश्न येत असतात, त्याच्यावरती फोकस केलेला असतो. त्याच्यानंतर गुणोत्तर व प्रमाण, ठीक आहे, हे महत्वाचे महत्वाचे टॉपिक आहे, त्यावरती वारंवार प्रश्न विचारले जात असतात. बऱ्याचसे टॉपिक तुम्हाला विचारले जात असतात. कमेंटमध्ये सगळा सिलेबस तुम्हाला पिन करून ठेवणार आहे, तो सगळा सिलेबस तुम्ही एकदा बघून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा बुद्धिमत्ताचे तुम्हाला महत्वाचे महत्वाचे टॉपिक एकदा सांगून देतो आणि पूर्ण जो काही सिलेबस आहे तो कमेंट करून ठेवतो. आता बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला कोणकोणते टॉपिक विचारणार आहे, दिशा टॉपिक झाला, कॅलेंडर टॉपिक झाला, नातेसंबंध झालं, त्याच्यानंतर तुमची अंकमालिका, अक्षरमालिका, परस्पर संबंध, वेगळा घटक ओळखणे या गोष्टीवरती, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बुद्धिमत्ताच्या आकृत्यावरती खूप जास्त फोकस असतो. बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला जवळजवळ सहा ते सात प्रश्न हे आकृत्यांवरती विचारले जात असतात. त्या सगळ्या गोष्टी किंवा कोणकोणते महत्वाचे टॉपिक आहे, सिलेबस काय तो सगळा तुम्हाला कमेंटमध्ये लिहून देणार आहे. जीके जीएस मध्ये तुम्हाला इतिहास झालं, पॉलिटीचे तीन चार प्रश्न येत असतात, म्हणजे राज्यशास्त्राचे तीन चार प्रश्न येत असतात, इतिहास भूगोल सगळे घटक विचारले जात असतात आणि चालू घडामोडीचे तीन ते चार प्रश्न येत असतात. किती? तीन ते चार प्रश्न. ठीक आहे, ते सगळं तुम्हाला कमेंटमध्ये काय काय सिलेबस असतो तो सगळा त्या ठिकाणी मी कमेंटमध्ये पिन करून ठेवणार आहे. सगळ्यांनी सिलेबस एकदा वाचून घ्यायचा आहे, त्याच्यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे. किंवा बॅचमध्ये त्याबद्दल सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे की सिलेबस काय असतो, महत्वाचे घटक कोणकोणते असतात, कोणत्या घटकावरती त्या ठिकाणी प्रश्न विचारले जात असतात. आपलं हिंदी व्याकरणाचं सांगायचं झालं तर जसं मराठी व्याकरणमध्ये शब्द विचारले जात असतात तुम्हाला वेगवेगळे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्याच प्रकारे हिंदीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मुहावरे ज्याला आपण म्हणतो, म्हणी वगैरे, या सगळ्या गोष्टीवरती फोकस दिलेला असतो. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्वाचं म्हणजे पगार किती असते. आता इथं तुम्हाला पगार जी काही दिलेली ती किती दिलेली, एकवीस हजार सातशे पासून तर एकोणसत्तर हजार शंभर पर्यंत एवढा तुम्हाला पगार असतो. आता इथं तुम्हाला जरी एकवीस हजार सातशे दिसत असले तर हे तुमचं बेसिक पे असतं. याच्यामध्ये तुमच्या पोस्टनुसार वेगवेगळे अलाउन्सेस त्याच्यामध्ये ऍड होत असतात. जर तुमचं बीएसएफ मध्ये सिलेक्शन झालं आणि तुमची जी काही ड्युटी, आता बीएसएफ मध्ये सिलेक्शन झालं म्हणजे ड्युटी तुमची पाकिस्तान किंवा बांगलादेशच्या बॉर्डरवरतीच असणार आहे, जवळपास पाकिस्तानच्या बॉर्डरवरती असणार आहे. त्यावेळेस तुमची जी की स्टार्टिंग सॅलरी येणार आहे ती येणार आहे बघा पंचेचाळीस हजार. किती सांगितलं मी, पंचेचाळीस हजार. बाकीच्या ठिकाणी सुद्धा सिलेक्शन झालं वेगवेगळ्या पोस्टमध्ये तरी तुमची स्टार्टिंग सॅलरी ही चाळीस ते पंचेचाळीस हजारादरम्यान असते, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी अलाउन्सेस ऍड होत असतात. ठीक आहे, आल्या या सगळ्या गोष्टी लक्षात तुमच्या. आता सगळ्यात महत्वाचं शेवटची गोष्ट जी तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितली होती ती म्हणजे पोस्ट प्रिफरन्स, बरोबर आहे. आता इथं तुम्हाला फॉर्म भरण्याच्या वेळेसच तुम्हाला पोस्ट प्रिफरन्स द्यावा लागत असते की माझा ज्यावेळेस माझं सिलेक्शन होणार आहे ते सिलेक्शन झाल्यानंतर माझ्या मार्कानुसार मला कोणती तरी पोस्ट मिळणार आहे. पण इथं सगळ्यात महत्वाचं तुमचं पोस्ट निवडणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सगळ्या पोस्ट बद्दल माहिती सांगतो मी. बघा बीएसएफ ही एक तुम्हाला पोस्ट असती, सीआरपीएफ ही पोस्ट असती, सीआयएसएफ ही एक पोस्ट असती, एस एस एफ ही एक पोस्ट असती. त्याच्यानंतर बघा तुमचं सीआरपीएफ झालं, एस एस बी म्हणून पोस्ट असती, त्याच्यानंतर आसाम रायफल, त्याच्यानंतर एन आय ए असते, पण त्याच्या जागा यावेळेस त्यांनी दिलेल्या नाही. तर ह्या झाल्या एवढ्या तुमच्या त्या ठिकाणी जागा. त्याच्यानंतर I T B P एवढ्या तुमच्या महत्वाच्या पोस्ट आहे आणि ह्या पोस्टच्या वेगवेगळ्या जागा दिलेल्या आहे. आता तुमचा पोस्ट प्रिफरन्स कसा असला पाहिजे ते तुम्ही तुमचं तुमचं ठरवायचं आहे की तुम्हाला आता जर बीएसएफ मध्ये आता भरपूर जे काही विद्यार्थी त्यांना वाटत असतं की आपल्याला बॉर्डरवरतीच त्या ठिकाणी ड्युटी करायची आहे किंवा पाकिस्तानचे जे काही लोक आहे, पाकिस्तानचे जे काही सैनिक आहे, तर त्यांचा विरोध असतो किंवा त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप त्या ठिकाणी काय असतं तर खूप त्या ठिकाणी दुश्मनीची भावना असती. मग ते लोक बीएसएफ मध्ये जाऊ शकतात, कारण बीएसएफ मध्ये निवड झालेले जे काही विद्यार्थी आहे किंवा जे काही सैनिक आहे त्यांची ड्युटी कुठे लागत असती तर पाकिस्तानच्या बॉर्डरवरती लागत असती. मग जर तुम्हाला पाकिस्तानच्या बॉर्डरवरती त्या ठिकाणी ड्युटी द्यायची असेल तर तुम्ही पहिली प्रिफरन्स बीएसएफ ला देऊ शकता. त्याच्यानंतर बघा दुसरं झालं सीआरपीएफ. आता सीआरपीएफ चे जे काही जवान असतं त्यांचं काम काय असतं तर महाराष्ट्रामधले जे काही वेगवेगळे फोर्सेस आहे किंवा वेगवेगळे जे काही राज्य आहे दुसरे बी, तर त्या राज्यामध्ये कुठे जरी दंगा झाला, बरोबर आहे, किंवा इलेक्शनमध्ये पोलिसांकडून काही गोष्टी त्या ठिकाणी हँडल नाही झाल्या तर त्या ठिकाणी सीआरपीएफ चे जवान त्या ठिकाणी पाठवत असतात. यांची फिक्स एक पोस्टिंग नसती, कधी कुठं पाठवत असतात. आता मागच्या वेळेस खूप ठिकाणी पूर आला होता तर पुराच्या ठिकाणी हेच त्या ठिकाणी सीआरपीएफ चे जास्तीत जास्त सैनिक त्या ठिकाणी पाठवावे लागले होते. मग तशा पद्धतीची तुम्हाला जॉब पाहिजे असली तर पहिली प्रिफरन्स तुम्ही सीआरपीएफ ला देऊ शकतात. त्याच्यानंतर सगळ्यात प्रिफर केलेली, जास्त प्रिफर केले गेलेली जी काही पोस्ट आहे ती म्हणजे सीआयएसएफ आणि जास्तीत जास्त जागा यावर्षी सुद्धा सीआयएसएफच्याच आहेत. म्हणजे तुम्हाला जर एअरपोर्टवरती, विमानतळावरती अशा ठिकाणी जर तुम्हाला त्या ठिकाणी ड्युटी द्यायची असेल तर तुम्ही सीआयएसएफ किंवा तुम्हाला स्वतःची फॅमिली सोबत घेऊन राहायची असेल, मुलं बाळं काही जे असेल ते बायको बिको सगळ्या गोष्टी सोबत ठेवायच्या असेल तर C I S F is the best post. त्या पोस्टला तुम्ही पहिले प्रिपेअर करू शकतात, प्रिफर करू शकता. त्याच्यानंतर एस एस एफ इतर सगळ्यातच भारी पोस्ट आहे, पण जागा खूप कमी आहे, तेवीस का काहीतरी जागा आहे, बरोबर आहे. जर तुम्हाला एखादा मंत्री म्हणा, पंतप्रधान म्हणा किंवा असे जे काही नामांकित लोक आहे किंवा आपल्या मंत्र्यांमध्ये जे काही महत्वाचे मंत्री आहे तर त्यांचा बॉडीगार्ड बनायचा असेल, त्यांच्या त्यांची त्यांची सेक्युरिटीमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एस एस एफ हे पद निवडू शकता, त्याला पहिले प्रिफर करू शकता. त्याच्यानंतर बघा एस एस बी. आता एस एस बी मध्ये तुमची जी काही ड्युटी असणार आहे ती असणार आहे नेपाळ आणि भूटानच्या बॉर्डरवरती. आता बरेच मुलं याला सुद्धा प्रेफर करत असतात, कारण इथं या ठिकाणी तुम्हाला जास्त घाबरण्याची गरज नाही आहे, बरोबर आहे. आता सैनिक आहे म्हणल्यावर घाबरण्याचा विषयच येत नाहीये, पण तुम्हाला थोडीशी हलक्या लेवलची ज्या ठिकाणी तुम्हाला जास्त टेन्शन राहणार नाही किंवा भीती राहणार नाही दुश्मनांची, कारण नेपाळची आणि भूटानची जी काही बॉर्डर आहे किंवा नेपाळचे आणि भूटानचे जे काही रिलेशन आहे आपल्या भारताचे आणि त्यांचे रिलेशन खूप चांगले आहेत, त्यामुळं तुम्ही एस एस बी ला सुद्धा त्या ठिकाणी प्रेफरन्स देऊ शकतात. त्याच्यानंतर बघा आसाम रायफल, आता सगळ्यात शेवटची दिली भरपूर जे काही विद्यार्थी आहे ते आसाम रायफलला त्या ठिकाणी प्रेफर करत नाही.
याच्या मागचं कारण म्हणजेच काय, तर म्यानमारची जी काही बाउंड्री लागलेली आहे, बरोबर आहे, त्या म्यानमारच्या बाउंड्री जवळ आपल्याला त्या ठिकाणी आपली ड्युटी असती आणि जवळपास जंगली भागामध्येच तुमची ड्युटी असती. ए आर मध्ये सिलेक्शन झाल्यानंतर, आसाम रायफलमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर, ठीक आहे. हा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आणि नक्षली भाग आहे तिकडं, त्या भागामध्ये तुमची ड्युटी असती. भरपूर वेळा जे काही नक्षली आतंकवादी आहे, ज्याला आपण नक्षलग्रस्त भाग बनतो, त्या भागामध्ये जर तुम्हाला ड्युटी करायची असेल तर तुम्ही आसाम रायफल्सला त्या ठिकाणी काय करू शकता, प्रिफर करू शकता. त्याच्यानंतर I T B P. आता I T B P म्हणजे चीनची बॉर्डर. जसं इकडं बी एस एफ वाल्यांना काय करावं लागत असतं तर पाकिस्तानच्या बॉर्डरला त्या ठिकाणी ड्युटी द्यावं लागत असतं, तसंच I T B पीचे जे काही सैनिक आहेत त्यांना चीनच्या बॉर्डरवरती त्या ठिकाणी ड्युटी द्यावी लागत असते. मग जर तुम्हाला चीनच्या लोकांबद्दल तुमच्या मनामध्ये काहीतरी असेल, दुश्मनी असेल, तर तुम्ही या ठिकाणी ड्युटी देऊ शकतात, I T B P select करू शकता. तिथे तुम्हाला ए बी सी डी अशी प्रेफरन्स दिलेली असते, त्याच्यानुसार तुम्हाला टाकायचं असतं, तिथे तुम्हाला चुकायचं नसतं. फॉर्म फिलिंग वरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यानुसार तुम्ही फॉर्म भरायचा आहे. जर तुमची पहिली जी की माझ्या मते मी सांगतो, जर मी जर S S C G D भरती देणार असलो तर त्यावेळेस माझी पोस्ट प्रिफरन्स काय असणार ते तुम्हाला सांगतो. बघा, सगळ्यात पहिले मी एस एस एफ ला प्रिफर करणार. आता एस एस एफच्या कमी जागा आहे, जर माझा अभ्यास चांगला असेल खूप जास्त, तेवीस जागा आहे म्हणल्यावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार, पूर्ण भारतामध्ये पंचवीस हजार जागा आहे. पंचवीस हजार विद्यार्थ्यांपैकी जर पहिल्या तीस किंवा पहिल्या तेवीस विद्यार्थ्यांमध्ये जर मी येणार असन, तेवढा हुशार मी असन, तर मी पहिलं जे काही प्रिफरन्स देणार आहे ते देणार आहे बघा एस एस एफ ला. त्याच्यानंतर दुसरा जे काही प्रेफरन्स मी देणार आहे ते देणार आहे सी I S F ला. त्याच्यानंतर तिसरं मी देणार आहे बघा या ठिकाणी सी आर पी एफ ला. त्याच्यानंतर चौथं मी देणार आहे बघा एस एस बी ला. त्याच्यानंतर मी पाचवं देणार आहे I T B P ला. त्याच्यानंतर सहावं देणार मी बी एस एफ ला. त्याच्यानंतर सातवं देणार मी आसाम रायफल्सला. ही सगळी काय असणार आहे माझी पोस्ट प्रेफरन्स असणार आहे. सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी पोस्ट प्रिफर करायचे. पोस्ट प्रेफरन्स ही गोष्ट खूप जास्त महत्वाची आहे. ठीक आहे, ही झाली सगळी माहिती, संपूर्ण गोष्टी तुमच्या क्लिअर केलेल्या आहे. कोणतीही अडचण तुम्हाला S S C G D बद्दल असेल तर कमेंटमध्ये टाकून ठेवा, प्रत्येकाच्या कमेंटला आपण रिप्लाय देणार आहे. कोणतीही जी तुमची अडचण असली कागदपत्रा संबंधित म्हणा किंवा कोणतीही इतर माहिती तुम्हाला पाहिजे असली S S C G D बद्दल तर तुम्ही त्या ठिकाणी कमेंट टाकून ठेवा, त्याबद्दल सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. सगळी जी काही टीम तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवायला असणार आहे ती वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेली युपीएससी आणि एमपीएससीच्या त्या ठिकाणी मुलाखती दिलेली टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे. मी सुद्धा दोन वेळा त्या ठिकाणी युपीएससी ची मुलाखत दिलेली आहे, त्यामुळे मी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हे महत्वाचे विषय शिकवायला असणार आहे. एकदा बॅच मधले त्या ठिकाणी डेमो लेक्चर बघा, डेमो लेक्चर आवडले तरच बॅच घ्या, जर तुम्हाला आवडली नाही तर त्या ठिकाणी तुम्ही बॅच नाही घेतली तरी चालणार आहे. ठीक आहे, दोनशे रुपये या ऑफरमध्ये तुम्हाला बॅच असणार आहे. बॅच संबंधित कोणतीही माहिती असली तर एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ या नंबरवरती संपर्क करा, त्याबद्दल सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती मिळून जाणार आहे. ठीक आहे, बाकीचं आपण काय करू, त्या बाकीची जी काही माहिती पाहिजे असली ती सगळी माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद. हो हो हो.